सत्यकेतू मराठी, आवाज सत्याचा.
गंगाखेड विधानसभेचे आमदार रत्नाकर गुट्टे आणि पाथरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेशदादा विटेकर यांच्या प्रमुख निर्णयातून निवड झालेले जिल्हा परिषदेसाठी गंगाखेड तालुक्यातील धारासूर सर्कलमधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अधिकृत उमेदवार मंगलताई कृष्णाभाऊ सोळुंके रुमणेकर, तर पंचायत समितीसाठी धारासूर गणातून प्रताप श्रीधरराव कदम धारासूरकर व मुळी गणातून नारायण शिवाजी भोसले यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एबी फॉर्मवर उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी बुधवार 21 जानेवारी 2026 रोजी अधिकृतपणे उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी धारासूर सर्कलमधील कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमेदवारी अर्ज दाखल करताना कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. तर येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने धारासूर सर्कलमध्ये आपली ताकद दाखवून दिल्याचे चित्र दिसून आले. गंगाखेड तालुक्यातील निवडणूक राजकारण तापत असताना पुढील काळात राजकीय हालचालींना अधिक वेग येणार असल्याचे संकेत मिळत आहेत. सत्यकेतू मराठी न्यूज, गंगाखेड प्रतिनिधी प्रेम सावंत.